दिनांक 30 सप्टेंबर रोजी मराठवाडा शिक्षण संस्था नांदेड संचलित राजर्षी शाहू विद्यालय व ज्युनियर कॉलेज नांदेडचे उपमुख्याध्यापक पंजाबराव सावंत यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात प्रथमतः व्यासपीठावरील मान्यवरांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बालाजीराव हांगरगे यांची उपस्थिती होती. तसेच या सोहळ्यात मराठवाडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गोपाळराव कदम, उपाध्यक्ष गोविंदराव थेटे, सचिव चंद्रशेखर सोनवणे, सहसचिव माधवराव देशमुख, कोषाध्यक्ष नरसिंह पावडे, आनंदराव लाटकर, मधुकरराव देशमुख, सूर्यकांत विश्वासराव यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थित अनेक मान्यवरांनी या सेवापूर्ती सोहळ्याबद्दल मनोगत व्यक्त केले. तसेच उपमुख्याध्यापक श्रीमान पंजाबराव सावंत यांना मान्यवरांच्या हस्ते सेवा गौरव सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सेवा गौरव स्मरणिकाचेही प्रकाशन करण्यात आले. हा शेवटचा दिवस गोड करण्यासाठी माझे सर्व सहकारी मित्र, संस्थाचालक, आप्तस्वकीय मित्र यांनी माझ्या 34 वर्षाचा गौरव करण्यासाठी आज सर्व जमले आणि माझ्या सेवेचा समारोप इतक्या उत्तमरित्या केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि मी ज्या पेशामध्ये 34 वर्षे घालवली तो पेशा मी फार चांगल्या पद्धतीने कर्तव्य पार पाडून केला, त्याबद्दल मला माझ्या कामाचा अभिमान आहे, अशा भावना माध्यमांशी बोलताना पंजाबराव सावंत यांनी व्यक्त केल्या. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित प्रतिष्ठित मान्यवर मित्रपरिवाराच्या वतीने श्री पंजाबराव सावंत यांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
सावंत सर हे आमच्या शाळेचे उपमुख्याध्यापक म्हणून कार्यकाळ 2 वर्षापासून कार्यरत होते. ते माझे जुने वर्गमित्र आहेत. त्यांचा आणि माझा संबंध जवळपास 35 वर्षापूर्वी 1989मध्ये B.Ed कॉलेजला ॲडमिशन घेते वेळेस दोघांची भेट झाली, ओळख झाली. तेव्हापासूनच ते माझे मित्र आहेत. आम्ही दोघंही एक वर्ष B.Edला एकत्र काम केलो, म्हणजे शिक्षण घेतलं. त्यानंतर ते नूतन विद्यालय उमरी येथे कार्यरत झाले आणि मी राजर्षी विद्यालयामध्ये लागलो. त्यानंतर 2 वर्षानंतर त्यांच्या काही कारणास्तव ते उमरीवरून नोकरी सोडून राजर्षी शाहू विद्यालयामध्ये जॉईन झाले. तेव्हापासून ते आमचे सहकारी मित्र आहेत आणि आम्ही दोघंही जवळपास 32 वर्ष या शाळेमध्ये एकत्र काम केलेले आहोत. सहकारी म्हणून सोबतच राहिलेले आहोत आणि पाहुणे मित्र म्हणूनही आपल्या घरच्याचप्रमाणे आम्ही त्यांना वागलेले आहोत आणि नेहमीच आम्ही एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेले आहोत. बऱ्याच वेळेस आम्ही जेव्हा मुख्याध्यापक म्हणून कार्यभार स्वीकारला 5 वर्षापूर्वी, तेव्हापासून ते माझे प्रशासनामध्ये सहकारी आहेत. ते पर्यवेक्षक म्हणून काम केले माझ्यासोबत, त्यानंतर उपमुख्याध्यापक म्हणून काम केले. त्यांचा मला खूपच सपोर्ट होता, कारण प्रत्येक कामामध्ये माझ्या ते सतत तत्पर असायचे सहकार्यासाठी. आणि त्यामुळं आता त्यांनी जेव्हा निवृत्त व्हायले तेव्हा असं वाटलं की माझा एक हात आता सध्याला गळून पडलेला आहे, पडत आहे आणि पुढे ते जे 9 महिने अजून मी रिटायर होण्यासाठी आहेत त्यासाठी मला सपोर्ट म्हणजे थोडंसं दुःख वाटलं, त्यामुळं मग थोडंसं भावूक झालं. आणि त्यांनी जे वेळोवेळी सपोर्ट केला, सहकार्य केलं, त्याच्या कृतज्ञता म्हणून त्या भावना त्या ठिकाणी आलेल्या होत्या. आणि पंजाबराव सर हे अतिशय हळवे आहेत, मृदुभाषी आहेत आणि कामाचे पक्के आहेत. दिलेला काम त्यांनी आतापर्यंत कधीच त्यांनी नाकारलेले नाही. दिलेली जबाबदारी ते व्यवस्थितरित्या पार पाडले आणि त्यामुळं त्यांचा मला खरंच गौरव म्हणजे सार्थ अभिमान वाटतो आणि त्यांसाठी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
साठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. हा शेवटचा दिस गोड करण्यासाठी माझे सगळे सहकारी, संस्थाचालक, आप्तस्वकीय मित्र यांनी माझ्या 34 वर्षाच्या सेवेचा गौरव करण्यासाठी आज सगळे जमले आणि माझ्या सेवेचा समारोप इतक्या उत्तम रीतीने केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो प्रथमतः. आणि मी ज्या पेशामध्ये 34 वर्षे घालवली तो पेशा मी फार चांगल्या पद्धतीनं कर्तव्य पार पाडून केला, त्याबद्दल मला माझ्या कामाचा अभिमान आहे. उमरीच्या नूतन विद्यालयामध्ये सुरुवातीला काम केल्यानंतर 32 वर्ष 3 महिने राजर्षी शाहू विद्यालयामध्ये शिक्षक, पर्यवेक्षक आणि उपमुख्याध्यापक म्हणून काम करून आज उपमुख्याध्यापक पदावरून सेवानिवृत्त होत आहे. शिक्षकाचं आणि विद्यार्थ्याचं नातं हे चिखला मातीचं नातं आहे. चिखलाचं आणि चिखलामधून पाण्याला जसं अलग करता येत नाही, तसं विद्यार्थ्यापासून शिक्षकाला अलग करता येत नाही. गुरु शिष्याचं नातं हे सगळ्यात पवित्र आहे. त्या पवित्र नात्याला मी जपलं या शाळेमध्ये 34 वर्ष, म्हणून आज विद्यार्थ्याच्या डोळ्यामध्ये मी निरोप घेताना या शाळेला अश्रू आले. हे माझी कामाची छोटीशी पावती आहे, एवढी एवढी का होईना पण पावती आहे. पुढील आयुष्य गुंतुनी गुंत्यात साऱ्या रंग माझा वेगळा, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात सारा पाय माझा मोकळा. पाय माझा थोडा आज मोकळा झालेला आहे. हा मोकळा पाय मी आता गावाकडे रानावनात फिरणार आहे. त्वचा काळी जरी झाली माझी तरी हरकत नाही, पण मी शेताशिवारात आणि माणसामध्ये आता पुढचं आयुष्य घालणार आहे. किल्ले फिरणार आहे बायकोला घेऊन. भ्रष्टाचाराचा राक्षस भारताला खाऊन टाकायला निघालेला आहे आणि तो सगळ्यांनी मिळून संपवल्याशिवाय नव्या भारताचा उदय होणार नाही, भारत महाशक्ती होणार नाही. कारण राजीव गांधी म्हणतात त्याप्रमाणे 100 रुपये तिथले गेलेले खालच्या याच्या स्तरापर्यंत पोचतच नाहीत. त्यामुळे भ्रष्टाचाराची कीड मुळापासून उखडून टाकल्याशिवाय भारत महासत्ता होणार नाही. शिक्षक म्हणून मी एवढंच सांगेन की विद्यार्थ्यांनी 2 प्रकारचा अभ्यास करावा. एक परीक्षेला डोळ्यासमोर ठेवून करावा आणि विद्याच्या अर्थाने अवांतर वाचन प्रचंड प्रमाणात केल्याशिवाय त्यांचा व्यक्तिमत्वाचा विकास होणार नाही.